आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu तालुक्यातील ब्रह्मवाकडी येथील लोअर दुधना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील 2-3 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाल्याने गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी पहाटे 6 वाजता धरणाचे पाणी नदीपात्रात सोडल्याने सेलू राजवाडी ब्राह्मणगाव मार्गे वालूर रस्ता बंद पडला आहे. अशी माहिती डुगरा येथील सरपंच रमेश तारडे यांनी दिली आहे. यामुळे इतर वाहनाप्रमाणे पाथरी आगाराची वालूर मुक्कामी असलेली बस या मार्गाऐवजी वालूर हातनूर मोरेगाव मार्गे सेलू सोडण्यात आली आहे. त्यानंतर या दोन्ही मार्गावरील बस फेऱ्या बंद असल्याचे समजते. लोअर दुधना प्रकल्पाचे गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता धरणाचे गेट क्रमांक 1 ते 5 व 16 ते 20 अशा 10 दरवाज्यातून 0.20 मीटरने उघडण्यात आले असून 6750 क्युसेक इतका विसर्ग दुधना नदी पात्रात सुरू आहे. तरी देखील पाणलोट क्षेत्रातील वाढती आवक लक्षात घेऊन गेट क्रमांक 6 व 15 हे गुरुवार सकाळी 8 वाजता 0.20 मीटरने उघडण्यात येऊन 1350 क्युसेक्स असा एकूण 8100 क्युसेक्स विसर्ग दुधना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. नदीकाठच्या गावांनी तसेच सेलू वालूर मार्गावरील राजवाडी ब्राह्मणगाव दरम्यान असलेल्या पुलावर अनुचित प्रकार टाळण्यासाठी सतर्क राहण्याचे आवाहन पूर नियंत्रण कक्ष व सेलू पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. डॉक्टर अशोक नाईक नवरे आणि डॉक्टर सुवर्णा नाईक नवरे यांचे Adiraj multispeciality hospital, Pathri corner, Selu. Aba Malkar यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.